आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
दिघोरा इथे देवा ग्रुप फ़ाऊंडेशन भिवापूरच्या सौजन्यानं तान्हा पोळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित पारंपरिक तान्हा पोळ्याला बालगोपाळांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. सार्वजनिक तान्हा पोळा या कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक जयप्रकाश निर्मल, महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा विडगर, भिवापूर श्रीकांत बालपांडे तसेच प्रभाकरजी कांबडी, देवेंद्रजी पारखी आदी उपस्थित होते. मान्यवरांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलंय. या पारंपरिक मराठी सणाचा आनंद लहान मोठे बालगोपाळ तसेच महिला मंडळींनी घेतला आहे. या तान्हा पोळा निमित्तानं वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक बक्षिसं देखील यावेळी ठेवण्यात आली होती. त्यामध्ये बऱ्याच नंदी बैलांची छाननी करून योग्य तो निर्णय देऊन बक्षीस प्रदान करण्यात आलंय. पहिलं बक्षीस श्रेयांस बालपांडे, दुसरं बक्षीस श्रीरंग दिघोरे तसेच तिसरं बक्षीस सानवी दिघोरे, चौथं बक्षीस अध्यक्ष गुप्ता यांना देण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रामुख्यानं देवा ग्रुप फ़ाऊंडेशन अध्यक्ष शुद्धोधन तांबे, उपाध्यक्ष अभिजित धाटे तसेच सचिव शाहुल ढोणे आणि सदस्य युवा सदस्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलाय. राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.